सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक संजू राठोड त्याच्या नवनवीन गाण्यांमुळे अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला आहे. त्याच्या गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. त्याचं गुलाबी साडी हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं आहे. आनंदाची बाब म्हणजे गुलाबी साडी हे मराठी गाणं न्यूयॉर्क टाईम्स स्क्वेअरवर झळकलं आहे. न्यूयॉर्क टाईम्स स्क्वेअरवर झळकणाऱ्या या पहिल्या मराठी गाण्याचा मान संजू राठोडच्या गुलाबी साडीला मिळाला आहे. यावर प्रतिक्रिया देताना संजू राठोड म्हणाला की, गायक म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण करताना हे इतकं यश मिळेल याचा कधी विचारही केला नव्हता. अल्पावधीतच एवढं यश मिळालं यासाठी मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. आतापर्यंत माझ्या गाण्यांनी मिलियन व्ह्यूजचा टप्पा पार केला, हाच आनंद माझ्यासाठी फार मोठा होता. त्यात आता न्यूयॉर्क टाईम्स स्क्वेअरवर माझं गाणं झळकलं, यामुळे माझ्या आनंदात आणखी भर पडली आहे. माझा आनंद मला शब्दात व्यक्त करता येत नाही. हे सगळं शक्य झालं ते माझ्या चाहत्यांमुळे, त्यांनी माझ्या गाण्याला दिलेल्या प्रतिसादामुळे, त्यांच्या प्रेमामुळे मला आणखी प्रेरणा मिळाली. चाहत्यांचे ऋण मी कधीही विसरणार नाही. अशीच नवनवीन गाणी मी त्यांच्यासाठी कायम करत राहीन. गुलाबी साडी या गाण्याला यूट्यूबवर 70 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत, तर स्पॉटीफायवरही या गाण्याने 15 मिलियनचा टप्पा पार केला आहे. तसेच यूट्यूबवरही जागतिक स्तरावरच्या उच्चांक गाठणाऱ्या व्हिडिओमध्ये आणि स्पॉटीफायच्या जागतिक व्हायरल गाण्यांमध्ये गुलाबी साडी या गाण्याचा समावेश करण्यात आला आहे. तर तुम्हाला संजू राठोडची गाणी आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि संजूला यासाठी कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता.